नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. आता दिवाळी सुरुवात झाली आहे. बघा, अठरा तारखेला आहे धनतेरस, वार शनिवार. या दिवशी आपल्याला सोन्यापेक्षाही मौल्यवान अशा पाच वस्तूंची खरेदी करायची आहे. या वस्तू कोणत्या आहेत, त्याचं महत्त्व काय आहे, सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तसेच पूजा मांडणीचा सुद्धा व्हिडिओ मी तुम्हाला टाकलेला आपल्या चॅनलवर आला आहे, तुम्ही तिथे बघू शकता. खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने धनत्रयोदशी या दिवशी पूजा मांडणी कशी करावी, कोणतं साहित्य लागतं, संपूर्ण पूजा मांडणी मी दावलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता बघा, या दिवशी आपल्याला सोन्यापेक्षाही पाच पाच मौल्यवान वस्तूंची खरेदी करायची आहे. तर त्या वस्तू कोणत्या, त्याचं महत्त्व काय, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये थोडक्यात जाणून घेऊया. बघा, सगळ्यात आधी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या दिवशी आपण जे खरेदी करतो, जे धन खरेदी करतो ते कायमस्वरूपी राहतं, अखंड आपल्यापाशी राहतं. त्यामुळे या दिवशी नक्की खरेदी करावं म्हणून आपण सोनं खरेदी करत असतो. पण तुम्हाला माहीत आहे सोन्याचे भाव आता खूप मोठे झाले आहेत, त्यामुळे आपल्याला सोनं घेणं काही परवडत नाही. ज्या लोकांची आर्थिक परिस्थिती चांगली आहे अशा लोकांनी सोनं खरेदी केलं तरीसुद्धा चालेल, पण ज्या लोकांची परिस्थिती सोने घेण्यायोग्य नाही अशा लोकांनी मी सांगेल त्या पाच वस्तूतली एक जरी वस्तू खरेदी केली तरीसुद्धा चालेल. आता बघा, पहिली गोष्ट ती आहे सोने. या दिवशी धनतेरस या दिवशी जर तुम्ही सोने खरेदी केलं तर ते अखंड तुमच्याजवळ राहणार आहे. माता लक्ष्मी लक्ष्मीचा तुमच्यावर आशीर्वाद राहणार आहे. त्यामुळे या दिवशी सोने खरेदी करण्याला सुद्धा खूप मोठं महत्त्व आहे. पण तुमची परिस्थिती जर बेताची असेल तर तुम्ही या दिवशी धने खरेदी करायचे आहे. बघा, आपण जर सोने खरेदी करू शकत नसाल तर दुसरी गोष्ट ती आहे धने. या दिवशी आपल्याला धने खरेदी करायचे आहेत. या दिवशी जर तुमच्याकडे कोणी धने मागायला आले तर चुकूनही कोणाला धने देऊ नका. बघा, आपण सुद्धा या दिवशी दुकानातूनच धने विकत आणत असतो, परंतु आपण जे धने विकत आणतो त्या दुकानदाराला आपण चार पैसे देत असतो आणि त्याच्या मोबदल्यात ते आपल्याला धने देत असतात. म्हणजे आपण लक्ष्मी देतो आणि धने घेऊन येतो. पण जर तुमचे शेजारी कितीही जवळचे असले तरीसुद्धा जर तुमच्याकडे कोणी धने मागायला आले तर त्यांना धनतेरसच्या दिवशी धने कधीही देऊ नका. दुसरी गोष्ट ती आहे छोटी केरसुनी. या दिवशी तुम्हाला छोटा झाडू, बघा केरसुनी जर आता घ्यायची झाली, आपल्याला लक्ष्मीपूजनात केरसुनीला खूप मोठं महत्त्व आहे. मोठी केरसुनी सत्तर ते ऐंशी रुपयाला आता मिळते, पण त्यातून छोटी पंचवीस तीस रुपयाला तो मिळून जाईल. बघा, आता आपण पिठाची गिरणी चक्की वगैरे साफ करण्यासाठी आपण तो छोटा झाडू वापरतो, तशा पद्धतीने तुम्हाला छोटी केरसुनी खरेदी करायची आहे. तिसरी गोष्ट आहे मीठ. या दिवशी खडे मीठ सुद्धा तुम्हाला खरेदी करायचं आहे. बघा, ते जाडं मीठ असतं मोठं, ते तुम्हाला खरेदी करायचं आहे, कारण खडे मीठ सुद्धा लक्ष्मीप्रिय आहे.
लक्ष्मी माता समुद्रातून आले आणि त्यातूनच मीठ सुद्धा आलेलं आहे, त्यामुळे लक्ष्मी मातेला मीठ सुद्धा अतिशय प्रिय आहे. त्यामुळे मीठ आपल्याला या दिवशी खरेदी करायचं आहे. चौथी गोष्ट आहे ते म्हणजे तांदूळ. या दिवशी आपल्याला तांदूळ खरेदी करायचं आहे. बघा, तांदूळ सुद्धा मांगल्याचं प्रतीक मानलं जातं, त्यामुळे आपल्याला तांदूळ या दिवशी खरेदी करायचं आहे. पाच दहा रुपयाच्या तर फक्त ह्या गोष्टी आहेत, त्यामुळे तुम्ही या गोष्टी नक्की खरेदी करा. त्यानंतर तूप. बघा, साध्या गाईचं तूप जे असते ते आपल्याला विकत घ्यायचं आहे. बघा, तुम्ही किराणा मालाच्या दुकानात गेला तिथे सुद्धा मिळून जाईल, किंवा तुमच्या शेजारी जर कोणी तूप विकत असेल घरी घरगुती पद्धतीने तयार केलेलं, ते अतिशय उत्तम, ते जर तुम्हाला मिळालं तर ते तुम्ही खरेदी करू शकता. तसेच पिवळ्या कवड्या, तुमच्या देवघरात जर पिवळ्या कवड्या नसतील तर तुम्ही पिवळ्या कवड्यासुद्धा खरेदी करू शकता, कारण लक्ष्मी मातेला अतिशय पिवळ्या कवड्या आवडीच्या आहेत, त्यामुळे तुम्ही पिवळ्या कवड्यासुद्धा खरेदी करू शकता. तुमच्या देवघरात जे कोणतं सामान नसेल ते तुम्ही खरेदी करू शकता. आता बघा, बऱ्याच लोकांना कुंचम सेवा करायची आहे पण त्याची सामान नाहीये, मग तुम्ही या दिवशी धनतेरसच्या दिवशी तुम्ही खरेदी करू शकता. धनकुंचम सेवा ही सुद्धा खूप प्रभावी सेवा आहे, तुम्ही नक्की करून बघा. बघा, आता आपण जर विकत जर मागवलं तर ते खूप महाग सामान मिळतं, त्यामुळे तुम्ही घरीच एक एक वस्तू गोळा करा. पूजा भांडारच्या दुकानात ते सामान तुम्हाला मिळून जाईल आणि असं सामान खरेदी करा. ऑनलाईन त्याची किंमत दोन हजार अठराशे रुपये इतकी आहे, त्यामुळे तुम्ही जर ह्या वस्तू सुट्ट्या जर विकत घेतल्या तर तुम्हाला एवढ्या महाग त्या बसत नाहीत. तर तुम्ही या दिवशी मात्र या या वस्तू नक्की खरेदी करा. या वस्तू खरेदी केल्याने तुमच्या देवघरात जी कोणती एखाद्या गोष्टीची कमी असेल त्या तुम्ही खरेदी करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, या दिवशी तुम्हाला तुमच्या देवघरात तुमच्या देवांसाठी आपण जे वस्त्र हांतरतो ते नवीन तुम्हाला खरेदी करायचं आहे. बघा, ते खूप स्वस्तात मिळतं. तुम्ही कोणतं वस्त्र हांतरता, पिवळं किंवा लाल. तुम्ही लाल हांतरत असाल तर लाल घ्या आणि पिवळं हांतरत असाल तर पिवळं घ्या, पण देवघरात तुम्हाला या वस्तूंची खरेदी नक्की करा. देवांसाठी अस्त्रसुद्धा नक्कीच घ्या. धनतेरसच्या दिवशी या वस्तूंची जर तुम्ही खरेदी केली तर अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि प्राप्त लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी तुम्हाला मदत होणार आहे. माता लक्ष्मीचा तुमच्या घरावर तुमच्यावर कृपा आशीर्वाद राहणार आहे, त्यामुळे या वस्तूंची खरेदी धनतेरस या दिवशी नक्की करा. तर हा होता छोटासा व्हिडिओ. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.